चला तर मंडळी, गव्हाच्या पिठामध्ये गाजरे टाकून कुठली रेसिपी बनवतोय ना, त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि तुम्हालाही असं वाटेल की गव्हाच्या पिठामध्ये गाजरं टाकून ही कुठली रेसिपी, तर चला ते तर तुम्हाला पुढे समजेलच, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर चला इथे पहा, असं लालसर गाजर घेतलेलं आहे. आपल्याला ना इथे लालच गाजर वापरायचं आहे. पहा, पिवळ्या कलरचे सुद्धा गाजर भेटतात, ऑरेंज कलरचे, ते घेतले ना तरीसुद्धा चालतात. पण आहे ना आत्ता सध्या गाजराचं सीझन आहे आणि सीझनमुळे ना एकदम लाल चटक गाजर आपल्याला बाजारामध्ये भेटतात आणि अगदी स्वस्त भेटतात. त्यामुळे ना ह्याच गाजरांपासून वेगवेगळ्या रेसिपी आपण ट्राय करत असतो. त्यातलीच हे एकदम पौष्टिक अशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर त्यासाठी पहा, इथे गाजर आहे ना आपण पूर्ण शिलून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपण ज्या किसणीने आलं किसतो ना त्या किसणीने मी इथे गाजर किसून घेत आहे. तर पहा, सगळ्यात छोट्या किसणीने आपल्याला हा गाजर किसून घ्यायचा आहे. या व्यतिरिक्त तुम्ही त्याच्या चकत्या करून मिक्सरला सुद्धा बारीक त्याची भरड तयार करून घेऊ शकता. तसंच चॉपर असताना चॉपरमध्ये सुद्धा तुम्ही ह्याचे चकत्या घालून बारीक असं भरड तयार करून घेऊ शकता. पण पहा, इथे छोट्या किसणीने छान असा किस आपण तयार करून घेतलेला आहे. तर इथे पहा, छान असा गाजराचा किस तयार झालेला आहे. आता किस साईडला ठेवूया आणि इथे घेऊया गूळ. तर 1.75 कप इतका गूळ घेतलेला आहे. हा ऑर्गेनिक गूळ आहे, यामध्ये केमिकल नाही. तर गूळ साईडला ठेवला. आता इथे पहा, आपल्याला 1 कप भरून गव्हाचं पीठ लागणार आहे. तर पहा, तुम्हाला गव्हाचं पीठ नसेल वापरायचं तर तुम्ही ना इथे मैदासुद्धा वापरू शकता किंवा अर्ध गव्हाचं आणि अर्ध मैद्याचं पीठ जरी वापरलं ना तरीसुद्धा चालेल. त्यानंतर अर्धा चमचा बेकिंग पावडर, पाव चमचा बेकिंग सोडा घालून घेतलेला आहे आणि हे ना सगळं व्यवस्थित असं आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर पहा, चाळून घेतल्यामुळे ना पिठामध्ये एक हलकासा म्हणजे एक हलकापणा येतो आणि त्यामुळे आपला पदार्थ जो आहे ना तो आणखीन छान तयार होतो. त्यामुळे ना पीठ आपल्याला इथे चाळूनच घ्यायचं आहे. चाळून घेतलं, मिक्स करून साईडला ठेवून देऊया. आता आपल्याला इथे दुसरा बाऊल लागणार आहे. त्यामध्ये पहा, 0.75 कप घेतलेला गूळ घालून घ्यायचा आहे. त्यानंतर 1 कप म्हशीचं दूध इथे आपण वापरत आहोत. एकदम घट्ट आणि आहे तसं दूध आपल्याला इथे वापरायचं आहे, पाणी घालायचं नाही. शिवाय तुम्हाला जर दूध आवडत नसेल ना तर सेम क्वांटिटीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये जरी तुम्ही गूळ विरघळवला ना तरीसुद्धा चालेल. तर इथे पहा, आपण दूध आहे ना थोडंसं कोमट घेतलेलं आहे. आता ह्या कोमट दुधामध्ये आपल्याला असाच गूळ विरघळवून घ्यायचा आहे. तर पहा, गूळ विरघळवून झाला की लगेच पुढची तयारी करून घ्यायची. आता ही तयारी आपल्याला केकचं बॅटर तयार करण्या अगोदरच करून घ्यायची आहे. तर चला, तुम्हाला समजलं, आज आपण गव्हाच्या पिठात गाजर टाकून मस्त असा हेल्दी लहान मुलांना आवडेल असा केक तयार करतोय. तर पहा, इथे प्रीहीट होण्यासाठी पातेलं ठेवलं होतं.
त्यामध्ये ना एक स्टँड ठेवून झाकण ठेवून मंद गॅसवरती ठेवायचं आहे. इथे पहा, डब्याच्या मापाचं मी बटर पेपर कट करून घेतलेला आहे आणि त्याला ना व्यवस्थित असं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. तसंच आपल्याला डब्याला सुद्धा थोडंसं ग्रीस करून घ्यायचं आहे साईडने, म्हणजे ना अजिबात आपला केक जो आहे ना तो चिकटणार नाही. तर बऱ्यापैकी तुम्हाला तर आयडिया आलीच असेल की आता एवढं चाललंय म्हटल्यानंतर कुठला तरी गोडाचा पदार्थ होतोय. तर मग सांगूनच टाकलं की आज आपण गाजर घालून मस्त असा केक बनवतोय. आणि हो, हा केक खाल्ला ना तर तुम्ही पुन्हा पुन्हा हा केक बनवाल, इतका टेस्टी तयार होतो. आणि तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील ना तर अगदी काही मिनिटातच हा केक फस्त करून टाकतील, इतका जबरदस्त टेस्टी होतो. तर पहा, बटर पेपरला तेल लावून तिकडे ती पूर्वतयारी करून घेतली. आता पहा, इथे ना पाऊण वाटी इतकं किसलेलं गाजर होतं, ते गाजर यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. रेसिपी खूपच भारी आहे, त्यामुळे कुठेही स्किप न करता फक्त शेवटपर्यंत बघा. तर चला, व्यवस्थित असं ह्या गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला हे गाजर मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा, तुम्ही गाजरापासून वेगवेगळे प्रकार बनवू शकता, पण हा प्रकार खरंच खूप छान लागतो. जेव्हा आपण केक खातो ना तेव्हा त्यामध्ये जेव्हा गाजरचे छोटे छोटे तुकडे येतात ना तेव्हा इतके सुंदर लागतात. पहा, इथे वितळवून घेतलेलं गूळ आणि दूधसुद्धा यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर पहा, थोडंसं गूळ वितळलेला नाही आहे, तो राहिला ना तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्ही तो पुन्हा वितळवून यामध्ये घालू शकता. तर पहा, इथे ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर दुधाचं प्रमाण आहे ना अगदी परफेक्ट आहे. 1 कप आपल्याला गव्हाच्या पिठासाठी 1 कप दूध लागणार आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एक्स्ट्रा यामध्ये घालायचं नाही आहे. तर पहा, याचमध्ये आपल्याला व्यवस्थित असं ह्या दुधामध्ये हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला वाटेल यामध्ये गुठळ्या झाल्या की काय, पण अजिबात गुठळ्या होत नाहीत. यामध्ये आपण गाजर घातलाय ना त्यामुळे अशा स्वरूपाचं तुम्हाला ते मिश्रण दिसत आहे, पण अजिबात यामध्ये गुठळ्या झालेले नाहीत. तर पाव कप इथे आपण साजूक तूप घेतलेलं आहे. पाहू शकता, मस्त दाणेदार साजूक तूप घेतले. याऐवजी तुम्ही वनस्पती तूपसुद्धा वापरू शकता, म्हणजेच डालडा. तर चला, तुमच्याकडे जर हे तूप नसेल ना तर डालडा वापरला ना तरीसुद्धा चालेल. आता हे संपूर्ण पाव कप तूप यामध्ये घालून घेतलं आणि आता आहे ना हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर पहा, इथे ना हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि साजूक तुपामुळे ना हा केक आणखीनच सुंदर लागतो. तर चला, इथे ना व्हॅनिला एसेन्स असेल तर ते घाला, नाहीतर सरळ माझ्या पद्धतीने मस्त अशी वेलची घालून घ्यायची आहे थोडीशी पाव चमचा आणि मिक्स करून घ्यायचं. तर पहा, इथे ना जास्त वेळ घालवायचा नाही, कारण आपण यामध्ये बेकिंग सोडा आणि खायचा सोडा हे दोन्ही यामध्ये घातलेलं आहे. आणि आता ना इथे जर जास्त वेळ घातला ना तर तुमचा केक व्यवस्थित फुलणार नाही, त्यामुळे ना झटपट फेटून घ्यायचं. डब्याची तयारी अगोदरच करून ठेवलेली असल्यामुळे ना या तयारीमुळे आपला वेळ इथे जास्त वाया जात नाही. लगेचच त्या डब्यामध्ये आपल्याला हा केक टाकून घ्यायचा आहे. हे मिश्रण टाकून घेतलं ना म्हणजे झटपट ही पुढची प्रोसेस होते. तर चला लगेचच इथे आता केकचं मिश्रण यामध्ये भरून घेतलेलं आहे. लगेचच आता इकडे पातेल्याकडे वळूया. आता पातेलंसुद्धा छान असं प्रीहीट झालेलं आहे, ताटसुद्धा खूप गरम झालं होतं. तर पहा इथे ना स्टँडवरती आपल्याला हा डब्बा ठेवून द्यायचा आहे. अगदी मध्यभागी डब्बा ठेवायचा म्हणजे सारखी आच लागते. यावरती झाकण ठेवूया. हेच झाकण व्यवस्थित बसत होतं, पण मी ना मध्येच दोन प्रकारे झाकणं बदलण्याचा प्रयत्न करत होती. तर पहा इथे ना आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे, ते तुमच्या आवडीप्रमाणे आहे, टाकायचे तर टाका, नाही टाकले ना तसं प्लेन जरी केक केला ना तरी खूप छान होतो. हे फक्त दिसण्यासाठी आपण टाकतोय, पण आहे ना थोडंसं केक बेक झाल्यानंतर टाकले ना तर ड्रायफ्रूट्सवरती व्यवस्थित दिसतात. अगोदरच टाकले ना की ते मग ना शिजल्यानंतर ते आतमध्ये जातात. तर पहा मला असं वाटलं त्या ताटाने वाफ निघते म्हणून हे ठेवलं होतं, तर याने सुद्धा थोडीशी निघतच होते. तर चला आपण आहे ना इथे थोडंसं केक चेक करून घेणार आहोत. 20 मिनिटं झालेली आहेत आणि 20 मिनिटानंतर आहे ना एकदा तरी केक चेक करायचाच आहे. तुम्ही अगदी मिनिट लावून केक जेवढे मिनटं सांगितले तेवढे मिनटं ठेवू नका. तर इथे एकूण किती लागणार आहेत ते तर मी तुम्हाला सांगणार आहे, पण 20 मिनिटानंतर आतमध्ये ओलला होता केक. तर पहा इथे ना एकूण 30-31 मिनिटं झालेली आहेत. तर आता मी तुम्हाला दाखवते. इथे ना एकदम छान असा आपला केक बेक झालेला आहे. तर पाहू शकता 30 मिनिटाच्या वरतीच आपल्याला इथे केक बनवण्यासाठी वेळ लागतो. तर पहा पण आहे ना तुम्हाला 15-20 मिनिटानंतर हा केक मधून मधून चेक करायचा आहे. तुम्ही जेवढा केक चेक करून घ्याल ना तेवढा तुमचा परफेक्ट हा केक तयार होणार आहे. किती सुरेख आणि सुंदर केक तयार झालेला आहे तुम्ही तर पाहू शकता. कलरही सुरेख आलेला आहे आणि मस्त असा केक आपला तयार झालेला आहे. आता पहा केक थंड करायचा आहे, पण वरतून आहे ना असं झाकण ठेवायचं बरं का, म्हणजे वरच्या साईडने ना अजिबात केक कडक होत नाही. त्यामुळे ना ही टिप्स नक्की फॉलो करा. तर पहा झाकण टाकून घेतलेलं आहे आणि याला ना आपण 20 मिनिटे असंच ठेवलं होतं. तर आता ना छान असा केक थंड झालेला आहे. तर पहा कडाने ना लगेचच सुटायला लागलेला आहे. केक आपला कडाला आपण तेल लावल्यामुळे ना अजिबात चिकटलेला नाही, पण तरीसुद्धा आपल्याला ना एकदा चाकूच्या सहाय्याने कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहे, जेणेकरून कुठे जर थोडाफार अडकलेला असेल ना तर तो केक कुठेही अडकला जाणार नाही आणि अगदी सहज निघल्या जाईल. तर चला केकच्या कडा मोकळ्या करून घेतल्या आणि बघू शकता तुम्ही आपले ड्रायफ्रूट्स जे आहेत ना ते साईडला राहिलेच नाही, पूर्ण मध्ये गेलेले आहेत. तर पहा अगदी सुंदर आणि सुरेख असा केक आपला तयार झालेला आहे.
किती सुंदर झालाय तुम्हाला दिसतच असेल आणि जाळी एकदम जाळीदार असा केक तयार झालेला आहे. तर हा गाजर घालून बनवलेला जाळीदार केक तुम्हाला कसा वाटला ना मला कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. तर चला बटर पेपर पूर्ण काढून घेतला आणि मस्त सुरेख सुंदर असा केक झालेला आहे. मला तर आहे ना हा केक पाहून खरंच खूपच छान वाटत आहे, कारण इतका सुंदर आणि स्पॉन्जी केक तयार झालेला आहे ना. तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील ना तर असे मस्त हेल्दी आणि टेस्टी केक बनवून नक्की द्या. चला तर मग तुम्हाला ही गाजर केकची रेसिपी आवडली असेल ना तर तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि हो, मित्रपरिवारासोबत तर करा, पण फॅमिलीत नातेवाईकात सगळीकडे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा असा हेल्दी गाजर केक खाता येईल. तर चला स्पॉन्जी जाळीदार गाजर केक कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडले असल्यास रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा असेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.